हा आहे आमचा इयत्ता सहावीचा वर- वर्ग. दोन हजार चोवीसमध्ये आम्ही सहावीला आहोत आणि आता आमची शाळापूर्व तयारीमध्ये अ, शब्दभेंड्या हा उपक्रम चालू आहे. या शब्दभेंड्या या उपक्रमामध्ये आमची मनस्वी आता फळ्यावरचे शब्द वाचणार आहे. शब्दभेंड्याची ही सुरुवात आहे. अ, हां, वाच शब्द मनस्वी. पहिला पहिला शब्द कुठला आहे?
बदक, काका, काकी, काम, मामा, मामी, मान, नळ, लसूण, नळी, लाली, लाल, लोक, काळा, कावळा.
हां. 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 हं. हं. हां, मुलांनीच एकेकाने येऊन सुरुवात मी करून दिलेली आहे. पहिला बदक शब्द मी लिहिलेला आहे आणि त्यानंतर मुलांनीच एकेकाने येऊन हे शब्द लिहिलेले आहेत. आता नंतर पूर्ण ह्यांना वेळ दिलेला आहे. त्या वेळामध्ये पाच मिनिटामध्ये सगळी मुलं वर्गातली हा फळा भरणार आहेत. बघूया आपण, ही सुरुवात आहे. शेवटी पुन्हा आपण बघूया काय होतंय.